मूर्तिजापूर येथील अकॅडमिक हाईट्स पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी दिल्ली येथे आयोजित राष्ट्रीय स्तरीय abcd डान्सच्या स्पर्धात प्रथम क्रमांक पटकावून महाराष्ट्राचा भगवा दिल्लीत रोवला. महाराष्ट्राची राजधानी दिल्लीच्या सोनीपत येथील अकॅडमिक हाईट्स पब्लिक स्कूलच्या शाखेमध्ये राष्ट्रीय स्तरीय abcd dance स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये लोकनृत्य, सांस्कृतिक नृत्य आदींवर आधारित कलानृत्यांवर सादरीकरण करायचे होते, ज्यात मूर्तिजापूरच्या अकॅडमिक हाईट्स पब्लिक स्कूलच्या जान्हवी सागर अग्रवाल, साची सचिन अग्रवाल, अथर्व अतुल अग्रवाल, श्रेया प्रमोद चव्हाण, अनुष्का प्रशांत लांडे, अंजल मनवार यांनी महाराष्ट्राची सांस्कृतिक दर्शवणारी वारी यावर आधारित नृत्य करून प्रथम क्रमांक पटकावला. तर द्वितीय क्रमांक अकॅडमिक हाईट्स पब्लिक स्कूल कराडच्या विद्यार्थ्यांनी व तृतीय क्रमांकही मूर्तिजापूरच्या ज्युनियर डिव्हिजनचे दक्षिल अग्रवाल, केवलिन साजन ओबेरॉय, अनुष्का पवार व दिया सचिन मलानी यांनी पटकावला व आपल्या शाळेची व मूर्तिजापुरांची मान उंचवली आहे. या स्पर्धेकरिता विविध राज्यातून 300हून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. यात अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील अकॅडमिक हाईट्स पब्लिक स्कूलमधील 15 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून प्रथम क्रमांक मिळवून राज्याचा भगवा ध्वज दिल्लीच्या तख्त्यावर फडकवून राज्यासह आपल्या जिल्ह्याचे नाव लौकिक केले आहे. याचे संपूर्ण श्रेय सौरभ शिंदे सर यांना विद्यार्थी देत आहे. या विद्यार्थ्यांचे सर्वदूरून कौतुक होत आहे.
तर मी अकॅडमिक हाईट पब्लिक स्कूलमधून dance टीचर बोलतोय. ही माझी संपूर्ण टीम दिल्ली सोनीपत येथे राष्ट्रीय नृत्य स्पर्धेमध्ये आमच्या सिनियर ग्रुपनी प्रथम क्रमांक पटविला, तसेच ज्युनियर टीमनी किती?
थर्ड.
थर्ड क्रमांक पटविला आहे.
आणि या राष्ट्रीय स्पर्धेत जगित्याल, नोएडा, कराड, पुणे या मोठमोठ्या राज्यातील टीम्स पण आल्या होत्या.
हा, त्यामधून आमचा प्रथम क्रमांक आहे. खूप आनंद वाटतोय, एन्जॉय करताय. Thank you.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.